nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
आषाढी वारी महोत्सवात सामील झाल्यानंतर श्री संत गजानन महाराजांची पालखी पंढरपूरहून परतीच्या मार्गावर आहे. आज या पालखीचा अंतिम टप्पा आहे. आज खामगाव येथे या पालखीचं आगमन आणि शेवटचा मुक्काम असेल. उद्या पालखी शेगाव येथे विसावणार आहे. त्यानिमित्त श्री संत गजानन महाराज उपासना परिवारकडून महाराजांना 1,11,111 मोदकांचा महाप्रसाद अर्पण करण्यात येणार आहे. त्यानंतर हा प्रसाद दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भाविकांना वितरित करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यातील गजानन भक्त मोदक तयार करून खामगाव येथे संकलित करतात. यंदा या उपक्रमाचे तिसरे वर्ष आहे. या संपूर्ण सोहळ्याला लाखो भाविक हजेरी लावतात.
जय गजानन. गजानन महाराज उपासना परिवार खामगाव, आदर्शनगर खामगाव. मोदक महानैवेद्य संकलन आम्ही तिसरं वर्ष आहे हे आमचं. पंढरपूरवरनं पालखी येते, ती शेगाव खामगावरला मुक्कामी असते आणि ती परत जाते शेगावला. त्याच्यात आम्ही मोदक वाटप करतो. तर 1,11,000 या 2025ला आमचा 1,11,111 मोदकचा संकल्प आहे आणि सगळ्या भाविक भक्तांनी याच्यात सहभागी व्हावं हीच आमची सगळ्यांची इच्छा असते.
जय गजानन. श्री संत गजानन महाराज उपासना परिवार आदर्श नगरमधील महिला मंडळचा हा उपक्रम आहे. पूर्ण महाराष्ट्रातून जे मोदक संकलन करून ते पायीवारी पंढरपूर ते शेगाव परतीच्या प्रवासात खामगाव मुक्कामी असते आणि शेगाव जाते त्या दिवशी पूर्ण मोदकाचं वाटप करण्यात येते. ते पूर्ण हे मोदक पूर्ण महाराष्ट्रातून संकलित करणे व त्याची वितरण व्यवस्था, संकलन व वितरणाची जबाबदारी मी त्यांना थोडासा त्या महिला मंडळाचा थोडासा त्यांना हातभार लावतो फक्त त्यासाठी. आणि ते सुस्थितीत झाले पाहिजे. आणि तर मोदक हे नाशवंत वस्तू आहे, ते आल्या आपलं संकलन केल्यावर ते चेक करणे आणि ते सुस्थितीत असलेले फक्त भाविकापर्यंत पोहोचतील याची काळजी घेणे, हे एवढं आम्ही त्या थोडासा आमचा मदतीचा हात त्या महिला मंडळाला आम्ही देतो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.